विधानसभेत बरंच काही घडलेलं आहे. मुख्य विधानसभा म्हणजेच परळी विधानसभा आणि यामध्ये दिग्गज असे नेते आहेत. sharad pawar असतील, dhananjay munde असतील, अजितदादा पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, पंकजा मुंडे असतील, हे दिग्गज नेते या विधानसभेत आहेत. परंतु dhananjay munde यांना भरघोस मताने त्या जनतेने निवडून दिलेले आहे. आता dhananjay munde यांच्यावर सुद्धा आरोप करण्यात आला होता. माधव जाधव जी व्यक्ती आहे त्यांच्या वरती हल्ला करण्यात आलेला आहे, म्हणजेच dhananjay munde यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केलेला आहे, अशा प्रकारचा आरोप माधव जाधव यांनी केला होता. तर राज राजेसाहेब देशमुख हे sharad pawar गटाकडून होते आणि यांच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी पेट्या फोडलेल्या आहेत, अशा प्रकारचा आरोप dhananjay munde यांनी केलेला आहे. परंतु dhananjay munde यांच्यावर मराठा समाजाचा आक्रोश असेल, जनतेची नाराजी असेल, हे सर्व असताना त्या ठिकाणी dhananjay munde निवडून कसे आले, कोणत्या मुद्द्यावर ते निवडून आले आणि मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, अठरा पगड जाती असेल, मायक्रो ओबीसी असेल, ही त्यांच्या पाठीमागे कशी वळली आणि त्यांचा विजय कशा प्रकारे झाला, काय मुख्य कारण आहेत, त्याविषयी आपण विश्लेषण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला लोकसभेत काही पंकजा मुंडे असलेल्या यांना विजय मिळाला नाही, त्यांचा पराभव त्या ठिकाणी झाला होता. मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, पंकजाताई काही बोललेले असतील, त्यातूनच मराठा समाजाचा आक्रोश त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. परंतु विधानसभेचं धोरण त्यांनी नजरेसमोर ठेवलं, बहीण भाऊ हे सोबत आले, म्हणजे पंकजा मुंडे असतील, dhananjay munde असतील, हे दोन्ही सोबत आले आणि त्यांचा लढा जो आहे तो तीव्र केला. जी प्लॅनिंग होती राजकारणाची ती पूर्णपणे त्यांच्या माध्यमातून आखण्यात आली होती. त्यांचे कार्यकर्ते हे जोमाने कामाला लागले होते. अशातच मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून विधानसभेची तयारी करण्यात आली होती, उमेदवार हे तयार करण्यात आले होते, परंतु काही कारणास्तव ते उमेदवार दिले नाहीत. काही समीकरण असेल ते जोडल्या गेलं नाही, त्या कारणाने ते उमेदवार त्या ठिकाणी जागीच राहून गेले. अशातच जो मराठा समाज एकत्र होता त्याला नेमकं समजत नव्हतं मतदान कुणाला करायचं. आता राजेश राजेश देशमुख राजेसाहेब देशमुख जे आहेत ते sharad pawar गटाकडून होते, परंतु हे बाहेर जिल्ह्यातील होते. आता जनतेचं म्हणणं आलं की बाहेरच्या जिल्ह्यातील जर व्यक्ती आपण निवडून दिला तर ते आपले कामे करणार नाही किंवा त्यांचं वोट बँक होतं ते त्या ठिकाणी परळी विधानसभेत नव्हतं.
त्या कारणाने sharad pawarच्या गटाचे जे राजेसाहेब देशमुख आहेत त्यांनी लोका त्यांना लोकांनी नाकारलं, म्हणजे त्यांना मतदान केलं नाही. आणि जरांगे फॅक्टरचा जो इफेक्ट होता तो फारसा त्या ठिकाणी दिसला नाही. म्हणजे dhananjay munde यांना ओबीसी असेल, मायक्रो ओबीसी असेल, बौद्ध समाजाचे असतील, इतर समाजाचे असतील, मुस्लिम समाजाचे असतील आणि मराठा समाज हे त्यांच्या पाठीमागे चालला. म्हणजेच यांना कुणीकडे जायला चान्स मिळाला नाही. मराठ्यांना सुद्धा जे मराठे आतापर्यंत ओबीसीचा विरोध करत होते, पंकजा मुंडे यांचा विरोध करत होते, dhananjay munde यांचा विरोध करत होते, ते त्यांच्या पाठीमागे गेले आणि त्यांना विजय भरघोस मतांनी त्यांचा विजय झाला. काही समीकरण असेल, त्या ठिकाणचं काही राजकारण असेल किंवा पैसे वाटपाचा कार्यक्रम असेल, हे सुद्धा काही प्रमाणात बऱ्याच भागात आपल्याला त्या ठिकाणी त्या ठिकाणी पाहायला मिळाला. इतर जिल्ह्यात सुद्धा तशाच प्रकारचे यावर्षीचं राजकारण हे घडलेलं आहे. आता dhananjay munde यांनी काय केलं ते त्या ठिकाणच्या स्थायिक स्थानिक लोकांनाच माहीत, मतदारांनाच माहीत, परंतु dhananjay munde हे निवडून आले. आता दुसरा मुद्दा जर बघायचं झालं तर जेव्हा लोकसभेत पराभव झाला त्या कारणाने पंकजा मुंडेचे कार्यकर्ते असतील, dhananjay मुंडेचे कार्यकर कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर अजितदादा पवारचे कार्यकर्ते असतील, हे ताकदीनिशी जोमाने त्या ठिकाणी त्यांचं काम करू लागले. ते ठिकाणचे कार्यकर्ते हे किंगमेकर ठरले. जनतेपर्यंत जाऊन त्यांनी लोकांच्या समस्या आहेत, त्यांच्या काय अडचणी होत्या त्यावरती मात करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून करण्यात आला आणि एकंदरीत dhananjay munde यांना त्या ठिकाणचा कार्यकर्त्याचा सपोर्ट मिळाला आणि त्या कारणाने ते परत एकदा निवडून आले. असा आता तिसरा मुद्दा मित्रांनो, लाडक्या बहिणीचा इफेक्ट फारसा काही पडला नाही, परंतु काही भागात ओ ओबीसी समाज असेल, बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल किंवा काही प्रमाणात मराठा समाज असेल, ज्यांच्याकडे शेती नाही अशांनी काही लोकांनी त्यांना साथ दिली आणि त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचा इफेक्ट काही प्रमाणात पडला, त्या कारणाने सुद्धा ते निवडून आले. आता मित्रांनो, बऱ्याच काही घडामोडी घडल्या. dhananjay munde हे शेतकऱ्यांचे कैवारी, मागच्या या लोकसभेपूर्वी त्यांना एक पद देण्यात आलं होतं, तेच म्हणजे कृषी मंत्री dhananjay munde कृषी पद त्यांच्याकडे देण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणचा जो विकास आहे त्या ठिकाणी निधी खेचून आणण्याचं काम dhananjay munde यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, मागील त्याला फवारा असेल, मागील त्याला सोलर असेल इत्यादी निधी त्यांनी खेचून आणला.
आणि त्याचाच इफेक्ट विधानसभेत त्यांना पाहायला मिळाला. म्हणजे ज्या प्रकारे राजेसाहेब देशमुख हे इतर जिल्ह्यातील होते, नागरिक नागरिकांचे प्रश्न ते मार्गी लावतील न लावतील असा पडलेला प्रश्न त्या विरोधी पक्षांना सोडवता आला नाही. म्हणजे राजेसाहेब देशमुख यांना तो सोडवता आला नाही, लोकांपर्यंत त्यांना पटवून देता आला नाही की आम्ही तुमची कामं करू आणि आम्हाला तुम्ही निवडून द्या, अशा प्रकारचं त्यांना ते सांगता आलं नाही. आणि त्याचाच फायदा जातीपातीचं राजकारण असेल, कटिंगे बटिंगेचा नारा असेल इत्यादी इफेक्टचा त्यांना मराठा समाज ते एकवटला आणि dhananjay munde यांना भरघोस मताने त्यांनी निवडून दिलं. आता मित्रांनो, इतर जिल्ह्याचा सुद्धा लवकरच अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, परंतु तुम्हाला काय वाटते, dhananjay munde यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी दडपशाही झाली का? त्यांनी जनतेला काय सांगितले, ती जनता त्यांच्याकडे खेचल्या गेली? विकासाच्या मार्गावर ते निवडून आलेत का? मतदान मध्ये काही घोळ झालात का? हुकुमशाही होती का? बरेच काही प्रश्न पडलेले आहेत. नेमकं तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.